विघ्नहर्त्याच्या पवित्र पावन भूमीमध्ये या ठिकाणी संपन्न होत असलेला आजचा आपला कार्यकर्ता मेळावा आणि या संघटन दौऱ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद यांची उपस्थिती या ठिकाणी आपल्याला लाभलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या समवेत जिल्ह्याचे सरचिटणीस डॉक्टर ताराचंद कराळे, त्याचबरोबर संदीप भाऊ सातव युवक अध्यक्ष जिल्ह्याचे, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या नेत्या आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, गणेशभाऊ कवडे, आपले माजी जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय भगवान शेठ घोलप, सर्वच आम्ही चौघ मंडल अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित असलेले मोठ्या संख्येने सर्वच बूथ प्रमुख, सर्वच प्रमुख कार्यकर्ते, सर्वांची नावं या ठिकाणी घेऊ शकतो, परंतु एवढा वेळ आपल्याकडे या ठिकाणी नाही. खरं पाहिलं तर प्रमुख मार्गदर्शन या ठिकाणी प्रदीप दादा आणि ताई या ठिकाणी आपणा सर्वांना करणार आहे. माझ्या अगोदरच्या दोन्ही वक्त्यांनी, दोन्ही मंडलाध्यक्षांनी बऱ्यापैकी संघटनेवर चर्चा केली. फक्त एकच आशिष भावनेची विनंती केली की ताईंचा प्रेमाचा हात आमच्या डोक्यावर असावा, एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये जर काम कुणाला जर करायचं असेल तर आमच्याबरोबरच तुम्ही सर्व जे बूथ प्रमुख आहात, हाच भारतीय जनता पार्टीचा कणा आहे आणि या कण्याच्या जीवावर भारतीय जनता पार्टी आज गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी सक्षमपणे उभी आहे. त्यामुळं जर उद्याच्या काळामध्ये जर कोणाला पळायचं असेल तर तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना निश्चित स्वरूपाने पळावं लागणार आहे, संघटना वाढवावं लागणार आहे. पक्षाच्या वरून भरपूर कार्यक्रम त्या ठिकाणी येत असतात, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला त्या ठिकाणी सहभाग आपला वाढवला पाहिजे आणि आपल्या गावातील, आपल्या वॉर्डातील कार्यकर्त्यांचं संघटन या ठिकाणी मजबूत करावं लागणार आहे. बाकी संघटना कशी बांधायची, कार्यकारिणी कशी करायची याचं मार्गदर्शन या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आपल्याला करणारच आहेत. परंतु दादा, उद्याच्या काळामध्ये लोकांमध्ये जात असताना गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता जरी आपली असली तरी लोकांची एक भावना बीजेपी बरोबर यायची नक्कीच आहे, परंतु कुठेतरी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या माध्यमातून विकासाची गंगा या तालुक्यामध्ये निश्चित स्वरूपानं आली पाहिजे. विकासाची कामं चांगल्या पद्धतीने आम्ही जर करू शकलो तर निश्चित स्वरूपानं जनमत तयार करण्यासाठी आम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. आपण या शिवजन्मभूमीमध्ये आलात, आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.